जय जिजाऊ, जय शिवराय. सध्याला आहोत आपण अंतरवाली सराटीमध्ये. तुम्ही बघू शकता हे दृश्य. सहज लाईव्ह, तसं काही विषय नाही. हाय दादा. हेमंत चौधरी दादा, काय चाललं? भागवत तौरे दादा, हाय हाय. जय शिवराय. खटके पडल ना 100%. पण ते मतदान त्याला म्हणजे त्यांनी वातावरण बरंच खराब केलं तर त्याच्यामुळं जरा अवघडच वाटते मला. तुम्हाला काय वाटतंय चौधरी? त्यांनी काय केलं, रॅली काढली आमच्या इथे गावात मतदानाच्या 2 दिवसापूर्वी. आवाज येत नाही का? येतोय का आवाज? आवाज येतोय का म्हणलं मी? हो हो, येतोय येतोय. जय शिवराय. अंतरालीमध्ये किती वोट मिळेल खटकेला? 50-100 मिळेल, 100 एक. आता कसं आहे माहिती आहे का, कॉम्पिटिशन लय झाले आपल्या इथे सध्याला. 4 कॅन्डिडेट होते, चारही मराठा. हम्म.
कोणाला केलं मतदान? केलं बरोबर, सुपडा साफ मतदान केलं. <laughs> कोणाला पण करीना पाहिजे ना. <laughs> सुपडा साफ. ते मतदान सांगायला नाही पाहिजे तसं म्हणते ना. हे आमचा किसना पाटील आमच्या गावातला.
जय शिवराय.
टोपे का उडान? टोपे साहेब येणार आहे.
मराठ्याची आनबान राखा.
23ला महासंग्राम, 23ला महासंग्राम. धिगाणाच धिगाणा आहे.
मागं हात मागं.
धिगाणाच आहे दादा. हे आपलं उपोषण स्थळ अंतरवाली सराटीमधलं. जय शिवराय. परत कोण युती करेल सांगता येत नाही. काय सांगता येत नाही लोकांना. यांना काही विचारधारा आहे का? यांना काही स्वतःचा स्वाभिमान आहे का काय? जिथं यांना पंगत भेटेल तिथं जाऊन कल्टी मारते नाही लोक. कदर लावा. टोपे पाडणार, पडणार. दानवेचा मुलगा पडेल. 90% आहे चान्स पडायचा. सर्दी झाली राव. सगळ्यांना सगळ्यांना विनंती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दानवे हाताने पण चौ घातून घेतली दानवेनी. औसाच्या MLAनी 1500 करोड कमवले 5 इयरमध्ये. बापरे, इथं आपला 10,000 महिना भेटत नाही कुठं. 1500 करोड रुपये कमवले, अवघड आहे. सत्ता पाहिजे फक्त, नाहीतर पागल होतात राजकारणी. 100%. दादा कुठे आहे आत्ता? अंतरवालीमध्ये, आपल्या उपोषणस्थळी, दादाच्या आंदोलनस्थळी. परळीत काय होईल म्हणते होते तिकडचे लोक पडत म्हणून, म्हणजे म्हणाले तसं. काय होईन आणि काय नाही काय नाही. म्हणून दादा कुठे आहेत? झोपले दादा, दिद्याचे बाजूलाचे. सगळं किती मतदान आहे गावात?
कहाँ से हो? अंतरवाली सराटी. आपल्याला काय करायला लागल 4-5 करोड कमवायला? आपल्याला सगळं अख्खं बॉडी विकली तरी एवढे पैसे येणार नाही आपल्याला. सगळी दोन नंबरची कमाई यांची, दुसरं काय दादा, सोपं नाही. ऐका, आयुष्य जातो लोकांचं 10,000 रुपये म्हणजे 30-40 हजार रुपये आयुष्यभर म्हणजे महिन्यानं काम करायला. आणि हे लोक करोड रुपये एका वर्षात कमवते, करोडो रुपये. साधारण माणसाचं सोपं काम नाही. हप्ते जमाजमी करते 100%. चालू करू तर आपण पण. <laughs> तुम्ही म्हणतात तसं. गरीब माणसाला वरती येऊन देणं म्हणजे सोपं नाही यांच्या या लोकांच्या जाळ्यामधून. यातून सगळे एकच असते, फक्त दाखवायला वेगळं दाखवते आपल्याला. सोपं नाही एवढं. इतना रिचार्ज करायला पैसे नाही. बरोबर आहे दादा. चालू करू तर आपण रिचार्ज. जेवण झालं का भाऊ? नाही अजून, करायचं दादा, करायचं आहे. विदर्भात ते लोक येडबड आहे. आता त्याला आपण काय करू शकतो दादा? आज गेला म्हणते होते. पत्थरवाला माहिती आहे का? पत्थरवाला म्हणजे बीजेपी लय पैसे वाटले 100%. लय मोठा खर्च केला त्यांनी. तितकाच पैसा त्याने विकासावरती खर्च केला असता तर. काही पण होऊ दे, फक्त फडणवीस पण मुख्यमंत्री झाला नाही पाहिजे, हीच इच्छा आहे. 100% बरोबर आहे. तो झाला की मग मासा बसून मराठ्याच्या बोकंडी. गंगापूर मतदारसंघात खूप पैसे वाटले बीजेपीने, असं का? ऋषी भाऊ, करू आपण दोन नंबर काय तरी चालू सिरियसली. हो, मी सिरियस म्हणतोय दादा. काय इथं आपल्या 15,000, 20, 25, 30 हजार नोकरी भेटत नाही राव चांगली. आयुष्यभर नुसतं म्हणजे स्ट्रगल आहे. पत्थरवाला माहिती आहे ना दादा मला, पत्थरवाला भैयासाहेबाचं गाव आहे ना, राजेश टोपेंचं.
कधी ये अंतरवाली सराटीमध्ये, कधी येऊ आपण भेटू. थंडी लई पडली पण. पण 100 BJP Shinde साहेबच येणार आहे, नाहीतर मी जीपे करेल तुम्हाला 5,000. घ्या मग माझा फोनपे नंबर, बघू मग <laughs> खरं काय ठरतंय आणि खोटं काय ठरतंय. आनंद जाधव हाय दादा. नका मारू, 2 नंबरमध्ये रिझर्वेशन नाही लागत. <laughs> उदय पाटील मध्ये आहे का? आज काल जायचं म्हणतो तर, म्हणजे सध्याला आपल्या इथं मळ्यातच राहतो, आपल्या माझ्या स्वतःच्या शेतामध्ये, म्हणजे गावकडे घरचे लय म्हणजे बोलू राहिले त्याला. विकास करीत नाही. आता त्याला काय वा, आता आपण त्याला काय करू शकतो आता, मोठे लोक आहे ते. बीडला कोण येईल भाऊ? टक्कर तर लई कडक होती हो यावेळेस. सीता तेंडुलकर हॅलो. खरंच दादा मी मराठा आहे. काय दादा, मी तुम्हाला कधी म्हणलोच नाही ना की तुम्ही मराठा आहे की नाही. तुम्ही का टेन्शन घ्यायला लागली? पण काय करायचं तेच माहीत नाही आपल्याला. कसं काय माहीत नाही हो?
उलटी.
छगन भुजबळ धनंजय मुंडे 2 सीट पडले. 1 रुपया नाही भेटला अजून. <laughs> किती पैसे भेटले? उलट माझ्या खिशातून चालू आहे आता, बॅलन्स निघत नाही त्यातून काय. परळीमध्ये मराठा वोटिंग धनंजय मुंडेला गेली असं. ऐकलं नाव तुमचं. सरपंच सध्याला अपक्ष आहे, कोणत्याच पक्षात नाही आहे. आरक्षणचं एकदा फायनल होतं, मग त्याच्यानंतर काय ते राजकारण. शिंदेच्या मिनिस्टरला भेटून ते म्हणावं काहीतरी 2 नंबरचे काम. <laughs> तुम्ही या ना मग बघू ना आपण.
म्हणायला लागेल. छगन भुजबळ, धनंजय मुंडे येतील. हँडसम दिसतोस. <laughs> धन्यवाद. 2 एकर. स्वप्नील गलधार. पक्ष नाही चालत इकडं, विखे पॅटर्न फक्त. कोणी येऊ दे. 7,000 फेक मतदान मारलं. <laughs> मोठं काम केलं मग तुम्ही. अशी बाबा असं भाऊ असं आणि तसं आपल्याला घोडा लावला आहे त्या पॉलिटिशियन. बरोबर आहे ना, सगळ्यांनीच मारलंय. मिरची धुरी येईल अंतरवाली सराटी येईल बाहेर. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम्ही कधी उठवा आम्हाला, महाराजाचं नाव घेतलं आमच्या तोंडातून अचूक जे निघणार म्हणजे निघणार. ते सांगायची गरज नाही त्याला. 50-60 करोड काय नको बा आपल्याला. हा, म्हणजे काय जे आपलं कष्टाचंच बरं आहे. ठेसा भाकर खाऊ पण कष्टाचं खाऊ. जय शिवराय पाटील. तुमच्या गावात देशमुख आहे का? आहे ना, आहे ना, देशमुख आहे आमच्या गावात. माझ्या मामात लागते देशमुख, चुलत मामा. छगन पाडणार फिक्स, फक्त परळीची थोडी धाकधूक आहे, ते पण पडतंय, नका ताण घेऊ तुम्ही. यूट्यूब मोनोटाईज झाला का? काहीतरी पेंडिंगवर दाखवते होते अजून काहीतरी, म्हणजे रिव्ह्यूमध्ये. We want Eknath Shinde. बाबूजी सरकार नाही येत असं का? अडाणी मिथून टाकला ठेवून. घरी घरी तिकडे ते इकडे नाही. अक्की हाय. छगनला पाडा. 23 तारखेला पण झोपणार नाहीत. <laughs> निवडून आले तर पांगड झोपते. कोणी रे हरामखोर? OBC.
कसे आले ते विखे साहेब रात्री 2 वाजता भेटायला अपॉइंटमेंट घ्यायसाठी? संदीप भैया काय मतदानला डिवाइड झालं ना तिथं. ओनली मी वीरा देशमुख साष्टी, हो आलं लक्षात माझ्या, साष्टी पिंपळगावची तुम्ही. वीरा देशमुख. आणि पडला तर दिवाळीपेक्षा जास्त फटाके वाजवीन मी. कम भाऊ इतकं कम मनावर घेतलं घेऊन राहील. चांगली गोष्ट आहे, त्यात काही अडचण नाही. आता हे राजकारण हे चालूच असतंय. हाय BJP. तुम्ही <laughs> नंतर सापडणार सुद्धा नाही आपल्याला. जय शिवराय. नमस्कार, जय शिवराय. सगळ्यांना एक विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आमच्या इकडे मनोज दादाची क्रेज कमी होत आहे. लातूर. थांबा, थोडीच कळ काढा, सगळं पेटणार आहे. धन्यवाद धन्यवाद. फडणवीस कोणी नाही, मुश कोणी तुझ्यासारखं. बर बर, म्हणजे ते तुझ्या भुरा घेऊन बसला समजा आधीच, मग आमच्या जरा का आम्ही बुटा हाणत असतो त्याला. गंगाखेड तालुक्यातील आपला उमेदवार विजय होणार. अरे वा, चांगली गोष्ट आहे. पडता येते. लाईक डन, धन्यवाद. <laughs> पॅटर्न दिसणार 100%. <laughs> अरे वा, त्यावेळेस एक वर्षापूर्वी माझ्या तात्याला मारलं त्याने म्हणून. कोण तात्या तुमचा? परळीमध्ये धनु नाही पडत भाऊ. नाही पडत का? आमच्या चॅनल भेटतं 100% देऊ. मला लिंक पाठवून दे व्हॉट्सअपला. महायुती पडल्यावर सगळे पैसे चेली चपाटी पिळा बसणार. <laughs> छगन पडतो, धनु नाही पडणार वाटतंय.
पडतंय ते, नका ताण घेऊ तुम्ही. एवढे दहशत कुठं असते का हो? झुंडशाही नुसती. दुसऱ्याने केलं त्याच्या बोकांडी बसते नाही. 9422382284. <laughs> हो, बाय बाय. माहिती. उद्या भेटू, काय अडचण नाही दादा. Love you, same to you. <laughs> Badnapur. लय पैसे वाटले राव यांनी, लोक लय विकत घेतले यांनी. महायुती. महायुती येईन का? मराठा योद्धा, जय शिवराय. कशा वाटतं तुम्हाला? कशावर नेमकी? पैसे वाटले, लय पैसा वाटला तुफान. तब्येत बरी आहे आता. महायुती 100% वाटतं तुम्हाला तसं? पडतोय तो, नका ताण घेऊ तुम्ही. एक्झिट पोल म्हणजे ते ते फक्त असतं ते लोकाला असं जशी जरा वातावरण भयभीत करायसाठी. अरे वा वा, धन्यवाद दादा. 100% महायुती. सनी लिओन बीडची पडली. <laughs> कोणती सनी लिओन होती बीडमध्ये? एक्झिट पोल आहे त्यांच्या हिशोबाने असते ते, काय जनतेच्या हिशोबाने असते काय? चार दोन टवाळके लोक उचलते आणि त्यांना विचारते ते. सगळ्याला एक विनंती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दत्त मामा भरणे, इंदापूर. 100% काय?
पण शेवटपर्यंत काय होईल काही सांगता येत नाही. येऊ पण शकतो, नाही पण येऊ शकत. येणार कशा म्हणता तुम्ही? बरं बरं, करतो ॲक्सेप्ट. ते ह्या दुसऱ्या फोनमध्ये डाउनलोड नाही केलेलं, मी करतो डाउनलोड. बरोबर. परळी बदनापूरचा निकाल म्हणतो कशी लय लोक दात दात खोने पण यांच्यावरती. संदीप बायला मतदान झालं नाही आपलं जास्त नाही का? डिवाईड जास्त मतदान झालं, डिवाईड त्यांचं पण आणि आपलं पण. 1000% महाविकास आघाडी बाबा. कधी येईल 23 येईन, परवा येईन. जय शिवराय. काय अडचण नाही. शुभरात्री. ते काही शक्य नाही ते परत मतदान होणं. ते जर लयच कोणी तर लावून धरलं तर होऊ शकतं एखाद्या वेळेस झालं तर, असं शक्य नाही एवढं सोप्यामध्ये. लोकसभेच्या टायमाला पण तेच झालं ना, सगळ्या वाटलं होतं परत काहीतरी ते री वोटिंग करते, पण तसं काही झालं नाही. कोणी येऊ आता, त्याला काय इलाज आहे आपल्याला. नाही, आम्ही नाही ओळखी, तुम्ही सांगा. ओबीसी मराठा वाद पेटला, पुढे हिंदू मुस्लिम येणार. काय स्पॅमवर लोकांचं काय काय होऊ शकत नाही. 0.40 पैशाला त्यांना कमेंट आहे ना, त्याच्यामुळे ताकद दाखवू राहील ती. आमचे पोरं सगळे भेटले तर तुमच्यावरती कमेंट करायला तर मग काय राहील हो तुमचं? आता झोपा दादा, 23 तारखेला बघू. शुभरात्री, शुभरात्री. एक मिनिट. चला, जय शिवराय, शुभरात्र. शुभ.